नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजना या योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता हा हप्ता नेमका कोणत्या दिवशी जमा होणार हे आजच्या व्हिडिओत आपण बघूया. मित्रांनो, नवीन सरकार आता आलेले आहे माननीय देवेंद्र फडणवीस यांची. आता नवीन सरकार आलेले आहे, तर जो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देणार आहेत हे नेमके कधी देणार हे बघूया. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आहे. आत्तापर्यंत हा नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे हे कोणाच्याच खात्यात आत्तापर्यंत जमा झालेला नाही. महाराष्ट्र सरकारने योजनेचा चौथा हप्त्यासाठी मंजुरी केला आहे. मित्रांनो, जो चौथा हप्ता असणार आहे नमो शेतकरी योजनेचा, हा चौथा हप्तासाठी जो मंजुरी आहे हे झालेली आहे. म्हणजे चौथा हप्त्यासाठी निधी मंजूर केलेला आहे आणि हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे हा लवकरच जमा होणार आहे. सध्या माहितीनुसार हा हप्ता डिसेंबर 2024च्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी 2025च्या सुरुवातीस जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे हा डिसेंबरमध्ये जो शेवटचा आठवडा असणार आहे, आपला जो डिसेंबर महिना चालू आहे, म्हणजे हा जो डिसेंबर महिना चालू आहे या डिसेंबर महिन्यातच शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर या आठवड्यात जमा नाही झाला शेवटच्या, तर जानेवारीमध्ये 2025 जानेवारीमध्ये हा आठवडा, हा जो तुमचा हप्ता आहे हा जमा होण्याची इथे शक्यता आहे. तर याबाबत कुठलीच तारीख किंवा निश्चित तारीख, कुठे अधिकृत तारीख कुठेच आत्ता जाहीर झालेली नाही आहे. म्हणून तुम्ही कुठल्याच फेक न्यूजमध्ये पडू नका. याची जी तारीख आहे सध्या यायचीच आहे, कुठलीच फिक्स तारीख आत्तापर्यंत झालेली नाही आहे. एक अंदाज इथे आपण लावत आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की डिसेंबरमध्ये देऊया किंवा जानेवारीमध्ये तुम्हाला आम्ही हप्ता देऊया, चौथा हप्ता. जर तुम्हाला तुमची जर यादी बघायची असेल, नमो शेतकरी योजनेची जर लाभार्थी यादी जर तुम्हाला बघायची असेल तर मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही चेक बेनिफिशरी वनवर क्लिक करून तुम्ही तुमचं नाव तिथे टाकून तिथे OTP तुम्हाला येणार, मग नंबर टाकल्यावर त्यावरून तुम्ही तुमची यादी चेक करू शकता, त्यात तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.